हाय हॅलो नमस्ते, Nursebai रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वजण मस्त खा आणि मस्त राहा. सर्वांना दीपावलीच्या परत एकदा मनापासून शुभेच्छा. चला तर बघूया आपण एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी बालुशाही कशी बनवायची. कारण मार्केटची बालुशाही तर सर्वांनी खाल्ली असेल, पण अशा प्रकारे जर तुम्ही एकदा बालुशाही बनवलं तर एकदम सॉफ्ट होती आणि मस्त पण लागते खायला. त्यासाठी सुरुवातीला काय घेतलं, तुम तुमच्या घरात किती प्रमाणात आहे, तर मी आता अर्धा किलो मैदा घेतला. अर्धा किलो मैद्यामध्ये अर्धी वाटी दही टाकले. अर्धी वाटी दही टाकल्यानंतर त्याच्यामध्ये डालडा थोडंसं गरम करून घ्यायचं आणि गरम केल्यानंतर एक किंवा दोन पळी तुम्ही किती प्रमाणात घेता ह्याच्या प्रमाणानुसार तुम्ही टाकत राहायचं त्याच्यामध्ये. आणि दही डालडा आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकून हे सर्व एकत्र करून घ्यायचं. एकत्र असं करून घ्यायचं, जास्त आपण पीठ तिंबतो तसं नाही, एकदम एक गव्हाळ गव्हाळ पीठ तिंबून घ्यायचं. आणि जर पाणी हे जसं लागेल तसं तुम्ही टाकू शकता, ह्याच्यामध्ये पाणी कमी जास्त प्रमाणात करू शकता. हे बघा, एकदम सॉफ्ट पण करायचं नाही, एकदम गव्हाळ गव्हाळ करून द्यायचं. आपण एकदम ओबडधोबड म्हटलं तरी चालेल तसं करून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनिटं ठेवून द्यायचं. आणि गोल असा पेढा करून घेतल्यासारखं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक बोटानं जर असा तुम्ही बालुशाहीचा आकार देता, तुम्हाला जसं आकार देता येईल तसं घ्यायचं. एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी एकदम मस्त अशी बालुशाही बनते आणि खायला पण लई भारी लागते. तुम्ही तर नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझे चॅनलवरचे रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. एकदम सोप्या पद्धतीने बालुशाही आपण घरच्या घरी बनवू शकतो. थोडंसं पीठ घ्यायचं, एकदम असं घट्ट घट्टसरच तिंबायचं, जास्त जाड पण नाही. हे बघा, एका बोटानं पण म्हटलं तरी होऊन जातं. हे बघा, असं राऊंड केलं झाली बालुशाहीचा आकार मस्त असं होऊन जातो. हे तुम्ही किती प्रमाणात करता, काय करता, एकदम जास्त नाही, याला फक्त त्याच्या दोन ते तीन जिन्नस वापरून पण तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने बालुशाही बनवू शकता. हे बघा, आणि बालुशाही जेव्हा करताना तेव्हा एकदम झटपट हे होणारी गोष्ट आहे, जास्त वेळ लागत नाही ह्याला. त्यासाठी काय करायचं आपण, त्यासाठी बालुशाही पाकात टाकली जाते. पाक त्यासाठी पाक साखर घेतली अर्धा किलो. अर्धा किलो साखर घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकले. पाणी टाकल्यानंतर हे चांगलं उकळू द्यायचं. पंधरा ते वीस मिनटं हे पाक हा चांगला उकळतो. म्हणजे थोडंसं एक गुलाबजामुनपेक्षाही थोडासा जाडसर म्हटलं तरी हा पाक बनवला बनवला जातो. कारण हे चांगलं जेव्हा पाक बनतो ना तेव्हाच ते बालुशाही भिजतात आणि टेस्टी पण लागतात. कारण तुम्ही सगळं काय करताना जर पाक जर व्यवस्थित नाही बनवला तर बालुशाही पण व्यवस्थित होणार नाही. असेल तर केशर टाका, नसेल तर ऑप्शनल आहे, असं काही नाही, नाही टाकलं तरी चालेल. मी थोडंसं केशर टाकलं, साखर टाकलं, पाणी टाकलं. ह्याला चांगलं पंधरा ते वीस मिनटं चांगलं ह्याला उकळी येऊ द्यायचं. जेव्हा हे एकदम थिक व्हायला सुरू होतं ना तेव्हा गॅस बंद करायचं. तोपर्यंत त्याला चांगलं चांगलं हे शिजू द्यायचं.
उकळी दहा ते पंधरा मिनिटं आरामात लागतो, त्यामुळे दहा ते पंधरा मिनिटं गॅसवर ठेवून देऊन आपण दुसरं पण काय करू शकतो. असं काय नाही की ह्याच्या समोरच थांबलं पाहिजे. ह्याला असंच ठेवून हे दहा ते पंधरा मिनिटं जेव्हा उकळतं ना तेव्हा एकदम मस्त असा घट्टसर. आणि हे बघा जेव्हा होतं हे बघा थोडंसं चिपकलं ना तर समजून जायचं की हा एक तारीपेक्षा थोडंसं एक स्टेप पुढे जाऊ द्यायचं, म्हणजे तसा हा पाक बनला जातो. हे बघा पाक बनल्यानंतर हे चांगलं उकळून घ्यायचा. उकळल्यानंतर हे परत जर तुम्हाला डाऊट वाटत असेल तर हे बघा एक तारीपेक्षा थोडासा हा घट्टसरपणात बनवून द्यायचा. बालुशाही कोणाकोणाला आवडतेच कमेंट्समध्ये नक्की सांगा मला. त्याच्यानंतर आपण पाक बनवून ठेवायचा साईडला. पाक बनवून ठेवल्यानंतर बालुशाही हे मंद आचेवर दहा ते पंधरा मिनटं चांगले शिजू तळून घ्यायचे. ह्याला एक एक करून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं, कारण गॅस एक एकदम मंद आचे, एकदा गॅस तेल कडकडीत असतं आपण घ्यायचं आणि परत गॅस हे कमी करून ठेवला तरी चालेल. एकदम बारीक दहा ते पंधरा मिनटं एकदम आरामात ह्याला चांगला हा पिवळसर रंग येईपर्यंत ह्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. जेव्हा तुम्ही डीप तळता ना त्याला तेव्हाच त्याला रंग हा छान येऊन जातो आणि त्याला जास्त वेळ फक्त तळण्यासाठी जास्त वेळ लागतो, बाकी जास्त वेळ काय लागत नाही ह्याला. ह्याला चांगलं हे खालीवरी खालीवरी परतून घ्यायचं त्याला, म्हणजे ते काय होतं चांगलं आतमध्ये पण ते डीपमध्ये शिजलं जातं, कारण मैदाच असतो ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मैदा तळायला कधी पण जास्त वेळ लागतो. मस्त असे ग्रो गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे मस्त असे मंद आचेवरती तळून घ्यायचं. हे बघा किती छान कलर आलाय त्याचा ना, असा कलर येईपर्यंत असं मस्त असं तळून घ्यायचं. आणि तळल्यानंतर हे असे मस्त असे काढून घ्या तेलामध्ये. तेला काही जास्तीचा तेल वगैरे लागत नाही. जेव्हा आपण पाक बनवलेला आहे त्याच्यामध्ये हे रात्रभर भिजत टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी खायला एकदम मस्त आणि भारी लागतात. तुम्ही अशा प्रकारे जर बालुशाही बनवली तर तुमचे एक पण फुटणार पण नाही आणि कडक पण राहणार नाही, एकदम सॉफ्ट आणि मस्त लागते खायला पण. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की विचार, मी तुम्हाला त्याचा उत्तर देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन की हे सॉफ्ट आणि मस्त असे हे बघा एकदम पूर्णपणे त्याला भिजत टाकायचं आतमध्ये. आणि हे बघा मस्त असे होतात. हे दुसऱ्या दिवशी जेव्हा मी एक फुलले, दोनच फुलले, जास्त नाही फुलले का ते वाया जाते. हे बघा पूर्ण डीपमध्ये गेलेले.